नमस्कार, मी निलेश ठाकूर, सेक्टर अधिकारी क्रमांक अकरा, चोपडा शहर. चोपडा टोटल सतरा लोकेशन्स आहेत आपले पोलिंग बूथचे. सतरा लोकेशन्स मिळून चोपन्न मतदान केंद्र आहेत. आतापर्यंत चोपड्यात प्रत्येक ठिकाणी सुरळीतपणे मतदान सुरू आहे. आज देवाच्याही कृपाने वातावरण चांगलं आहे आणि ऊनही कमी आहे, त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याला वाव आहे. शहरात चोपडा नगरपालिकेतर्फे याच्या सौजन्याने चार ठिकाणी थेमॅटिक बूथ तयार करण्यात आलेले आहे. थेमॅटिक बूथ म्हणजे आपण म्हणतो आज आपल्या लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव आणि उत्सव झाला की सगळे लोक एकत्र येतात आणि एकत्र आले की यात्रासारखा आपला म महोत्सव असतो.
तर सगळे लोक एकत्र येण्याचा हा जो संगम आहे याचा सुवर्णमध्य साधून आम्ही चोपड्यातील चार ठिकाणी थेमॅटिक बूथ तयार केलेले आहेत. म्हणजे मुस्तफा शाळेत आदिवासी संस्कृती दाखवलेली आहे, पंकज सॉरी प्रताप महाविद्यालयात, कस्तुरबा महाविद्यालयात प्लास्टिक बंदी व पाणी वाचवा पाणी जिरवा या संबंधात दाखवलं आहे. मेमोस हायस्कूलमध्ये भारतीय सा पारंपरिक सांस्कृतिक संगीत वाद्य जे आहेत यांविषयी माहिती दाखवलेली आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की लोकशाहीचा हा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि भारतीय संस्कृतीची जी विविधता आहे ते विविधता दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे चोपड्यात. तर सगळ्या नागरिकांनी या सगळ्या थेमॅटिक बूथला येऊन आमची संकल्पनाही पाहावी आणि त्यांचा मतदानात टक्का वाढावा आणि त्यांनी जरूर मतदान करावे हे असं मी सगळ्या शहरवासियांना नगर परिषदेतर्फे आवाहन करतो, तहसील कार्यालयातर्फे आवाहन करतो आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यातर्फेही सगळ्यांनी जरूर मतदान करावं आणि आमचे जे थेमॅटिक बूथ आहे यांना अवश्य भेट द्यावी असं मी आवाहन करतो.
सर्वप्रथम आज दिनांक तेरा मे सोमवार आहे आणि लोकशाहीचा सर्व सर्वात मोठा उत्सव आज आहे, मतदानाचा दिवस आहे. त्याबद्दल मी चोपड्यातील सर्व जे मतदार मतदार आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. चोपडा शहरात मतदानाची टक्के टक्केवारी वाढवण्यासाठी आपण चार ठिकाणी थीमॅटिक लोकेशन तयार केलेले आहेत. त्यापैकी हे मुस्तफा उर्दू हायस्कूल येथे आपण ट्रायबल कल्चर याचा देखाव देखावा केलेला आहे. याच्यामध्ये जे ट्रायबल जो भाग असतो त्याच्यामध्ये झोपडी कशी असते, तिथल्या वस्तू कशा असतात, तर त्याचा आपण इथे देखावा सादर केलेला आहे. नंतर प्रताप विद्या मंदिरामध्ये आपण दोन देखावे सादर केले आहे. त्याच्यामध्ये एक रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे आणि दुसरा सॅनिटेशन संदर्भात आहे, वैयक्तिक शौचालयाच्या वापरासंदर्भात आहे, जेणेकरून लोकांमध्ये पाणी किती म-, पाण्याचं किती महत्त्व आहे याची जागृती व्हावी, तसेच वैयक्तिक शौचालयाचं किती महत्त्व आहे याची जागृती व्हावी, यासाठी आपण तिथे देखावा सादर केलेला आहे. तसेच कस्तुरबा विद्यालयामध्ये आपण आपला नगरपालिकेची जी आर्टिलरी गन आहे तर त्याचं ती आर्टिलरी गन तिथे ठेवलेली आहे आणि त्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे आणि प्लास्टिक बंदी संदर्भात देखील जनजागृती केलेली आहे. तसेच आपलं जे चौथं लोकेशन आहे मेमोसा हायस्कूल, तेथे आपण भारत भारताचे जे पारंपरिक वाद्य आहेत, भारताचे जे पारंपरिक संगीत आहे, तर ते वाद्याचा देखाव तिथे आपण सादर केलेला आहे, जेणेकरून नागरिकांचं तिथं आकर्षण व्हावं आणि नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं आणि आपल्या चोपडा शहराची मतदान टक्केवारी वाढावी.